आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आता थोडे आवाज कमी केले तर चालतील आपल्या चाटीपुरते. संत चरण रज इको कमी करा आणि इकोने लेक्चर कळत नाही, ते शब्दरचना थोडी फेकली जाते. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपदिष्टी पूर्व पुण्य, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. विठ्ठल.
संत चरण रज लागता सहज, असा ठीक आहे, याला थोडा द्या आपला हार्मोनियम. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोधिवक्त्रं खलानीशवादापनोदार्ह दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. त्रिपुटी साती तजो त्रिपुटी भू वसे स्वामीचा स्वामी कृष्णा तटी हो दीनानाथ श्रीनाथ स्वामी अनाथा. नमस्कार माझा श्री परब्रह्म गोपालनाथा. वैराग्याचे महामेरू श्रुती शास्त्रांचा जया सदा आदरू, ऐसे श्रीमंत श्री महान योगी श्री सद्गुरु जोग महाराज वंशी महाराज की जय. विठ्ठल. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. बारा दिवसाचा सप्ताह आहे ना? आपल्या या पवित्र भूमीमध्ये हा रौप्य महोत्सवी कार्यक्रम आणि त्यामध्ये ही मला वाटतं माझी सेवा आज पंचवीस वर्ष आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाला पूर्ण होतात. त्यामुळे ते निमित्ताने बारा दिवसाचा हा अखंड हरिनाम सप्ताह, वारकऱ्यांचा पाचवा वेद, पंचम वेद, जगद्गुरु तुकोबारायांची गाथा, हिचं पारायण आहे ना, त्या पवित्र अशा आपल्या ग्रंथसंपत्तीचं पारायण या ठिकाणी साजरं होतंय पंचवीसाव्या वर्षाच्या निमित्ताने. आपल्या गावचे एक सुपुत्र परमार्थ योगी आदरणीय मुरली महाराज यांचं आयोजन आहे म्हणजे गावकऱ्यांची त्यांच्यावर कृपा आहे. शक्यतो गावात महाराजाला विचारित नाही कोणी, असा माझा अनुभव आहे. म्हणजे मला विचारित नाही असं नका म्हणू. काही लोक म्हणतात याला विचारित नाही मग याच्यासारखे सगळे असतात, असं नाही. पण गावामध्ये महाराज लोक लक्ष घालत नाहीत. पण आमचे आदरणीय मुरली महाराज, कारण त्यांना आळंदीपासून मी ओळखतो बाबा. आळंदीला असताना ते असायचे, मला वाटतं अजून कोण एक दाभाडे होते ना, अशी मुलं तिथं राहायची, मला तुमचे बंधू. आणि एक निरागस व्यक्तिमत्व. तुमच्या गावाचं भाग्य आहे महाराज, शिकलेला माणूस नाही लागत याला, आचारसंहितेचा माणूस लागतो याला. शिक्षण, education is not important in mad philosophy. शिक्षण हा महत्वाचा भाग नाहीये, पण संहिता जी म्हणतात त्या संहितेला महत्व आहे. आमचे महाराज बाकीचं काही नसतील वाचित, पण ज्ञानेश्वरी वाचता येते. हा माऊलीचा एकमेव मिळालेला महाकृपा प्रसाद महाराष्ट्रात जर कुठं असेल तर तो पहिला मसलेकरांच्या गावात आहे आणि तो मुरली महाराजांच्या रूपाने. आज आदरणीय बाबाजी सुद्धा आलेत. सगळी माणसं या ठिकाणी, आमचे गाडेकर महाराज आहे, आमचे मित्र आहेत, माऊली, सगळे आमचे आळंदी परिसरातले, तर गुरुजीकडे शिकतायत हे. इकडे आमचे मंडळी आहेत, काही आहे का नाही? तुम्ही लयच तुटक पॅनल केला काय तुम्ही? अरे पॅनल नका करू बाबा, हो आपल्या आपल्या असं आहे. जाऊ दे आता, जिथे जागा असेल तिथे. याला थोडं मोकळं करा असं स्लाइड, म्हणजे माझा आवाज बसलेला आहे म्हणून एकमेका सहाय्य करू. Hello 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 hello, बस. ठला विठ्ठला.
विठाला.
आणि म्हणून त्या माध्यमातून माझ्याकडे आलेली ही सेवा आणि सेवेकरता जो abhang निवडला, हा abhang वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाच्या इमारतीवर ज्यांचा कलशस्थानी नामोल्लेख केला जातो, कलशस्थानी ज्यांचं स्थान आहे, असे वारकरी तत्व प्रणालीतील संत मालिकेतील सर्वोच्च शिखरावर प्राप्त झालेले एक अद्वितीय वैराग्याचे महामेरू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा संतपर प्रकरणातील संतांच्या संगतीमध्ये होणाऱ्या फलाचा लाभाचा विचार करणारा abhang आहे. विठ्ठला.
विठाला.
सरळ अभंगाचा भावार्थ असा आहे, माऊली सांगून टाकतो, सरळ सरळ भावार्थ असा आहे, संतांच्या संगतीमध्ये जर तुम्ही राहिला तर त्यांच्या रजकणाचा जर कृपा प्रसाद तुमच्यावर झाला तर वासना ही बीजासहित जळून खाक होते. आता विचारलं, वासना जळाली तिचा फायदा काय? सगळे फायदेच येते याच्यात. आता वासना जळाली तिचा फायदा, मग वासना जळाली का मग रामनामाची आवड निर्माण होते. बरं, रामनामाची आवड निर्माण झाली का मग घडोघडी सुख प्राप्त प्राप्त होतं. बरं, मग मग ते सुख प्राप्त झालं मग काय, तर त्याची परिणिती मग कंठामध्ये प्रेम दाटलं जातं, मग डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात, मग भगवंताची, याचं कारण आहे भगवंताची आपली असणारी मूळ प्रतिमा ती अंतःकरणात प्रगट झालेली असते. मग रामनामाच्या जोरावर हे सगळं होतं. याच्या करता पूर्व पुण्याईची गरज आहे, नाही तर हे साधन सगळ्यात सोपं आहे असं तुकोबाराय म्हणतात. हा सरळ भावार्थ झाला. आपल्या नियमाप्रमाणे माझे गुरुनामगुरु वैकुंठवासी ब्रह्मीभूत गुरुवरे बाबा बनशी महाराज तांबे नेवासकर आमचे नेहमी सांगायचे, याचा अन्वय सांगायचे बाबा, ते सांगायचं मी आपलं त्यांचं ऐकलं म्हणून सांगतो. याचा अन्वय माऊली शेवटच्या चरणापासून आहे. परिउपदिष्टे पूर्व पुण्य संत चरण रज लागता, परिउपदिष्टे पूर्व पुण्य मग उपजे आवडी राम नामी, परिउपदिष्टे पूर्व पुण्य दाटे प्रेम कंठी लोटे नयनी नीर, आणि परिउपदिष्टे पूर्व पुण्य हृदयी रामरूप प्रगटे, परिउपदिष्टे पूर्व पुण्य म्हणे तुका विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हा सरळ आणि असा अभंगाचा भावार्थ झाला. एक मुद्दा तुमच्या पुढे मी मांडतो. विश्व संप्रदायाच्या वैदिक तत्व प्रणालीमध्ये जर असं थोडं बारकाईनं चिंतन करण्याचा प्रयत्न केला तर शास्त्र, वेद, पुराण, उपनिषद काय असतील जेवढी ग्रंथ संपत्ती आहे ना, ही सर्व संपत्ती केवळ एकाच गोष्टी करता, एकाच वास्तवा करता, ज्याला वेदांत शास्त्रामध्ये चार शब्द वापरले जातात, सुख, शांती, आनंद आणि समाधान, एवढ्याच करता.
सगळं जीवन मला वाटतं काका या चार शब्दात व्यापलंय. आणि मला वाटतं एवढ्याच करता लोक मरमर करतात, दुसरं काही कारणच नाही, बेसिक नाहीये महाराज, एवढ्याच करता. तुम्ही कोणाला आता तुम्ही एवढे सगळे किती दिवस झाले आज सप्ताह सुरू? नऊ दिवस झाले, बरोबर आहे का? नऊ दिवसापासून तुम्ही अव्याहतपणे इथे येता, काही करमत नाही म्हणून येता का? नाही, येण्याच्या पाठीमागा बेस आहे. संत विचार ऐकायला मिळतात. संतांच्या जी वाणी झाली ती कीर्तनकाराच्या मुखातून संत वाणीची पवित्र अक्षर आपल्या कानावर येतात आणि ते ऐकले का जीवाला थोडासा आल्हाददायी स्पर्श तेवढ्या पुरतं का होत नाही, होतो एवढ्या करता लोक, कारण फायद्याशिवाय कोणी जातच नाही कुठं. मग कीर्तनकार असो का कोणी असो. आता मी एवढ्या लांबून आलो का इर्जिक आलो का? नाही महाराज. Best coins are current this days. एक शास्त्र असं वर्णन आहे की येताना प्रत्येक जण येताना एक शब्द फार महत्वाचा आहे. पहा, मी बारावीला असताना मांडगे सर होते, ते नेहमी सांगायचे, ते म्हणायचे की बॉ human being life is depend upon the hopes. मानवी जीवन हे अपेक्षेवर अवलंबून आहे. आणि अपेक्षा काय आहे? तर अपेक्षा वेदांताच्या दृष्टीनं, संतांच्या विचारानुसार, संत वाङ्मयानुसार, शास्त्र प्रचितीनुसार हे एकच गोष्ट आहे ज्याला सुख असं म्हणतात. आणि सुख हा शब्द मला वाटतं सगळ्यालाच माहिती आहे. सुख हा शब्द, तुम्ही झोपले काय? नाही, झोपू नका, अजून साडे दहा वाजायचे. विठाला विठाला. कारण सुख हा शब्द ऐकण्यात सर्वांच्या आहे. असं मला एखादा दाखवा की ज्याला सुख हा शब्द माहीतच नाही. सरपंच आहे का एखादा माणूस असा? का माहित नाही असा माणूस आहे का? आणि जर असलाच तर त्याला मेंदू आहे असं कोणी म्हणाल का? नाही. सुख पशुला सुद्धा सुखाची गरज आहे बाबा, खोटं नाही. आमच्या बाबा सांगायचे पशुला का दुःख नको? तुम्ही पहा आता बैलगाडीला जर झोपला, आता ते बैल राहिले नाही. आमच्या गावात पोळा झाला, ट्रॅक्टरचा झाला, आमच्या गावात पोळा झाला, कारण पोळ्या खालून बैल जायचा मान मायावाड्याचा, म्हणजे आमचा आहे पाटीलकीचा. या वर्षी बैलच नाही, आम्ही ट्रॅक्टर घातले, पहिलं आमचं घातलं आणि मग आमच्या मागं दुसरं. आता ते नेले होता बैलच नाही, मग काय करता, मग ट्रॅक्टरच घातले सगळे, एक पाच पन्नास ट्रॅक्टर गेले त्याच्या खालून. आता आमच्या डोक्यात पुढे, मग आम्ही ते बाजाच्या पुढे ते बैल उभे करतो ना आपण. तुम्ही कोणत्या देशातले हे सांगा मला अगोदर, म्हणजे पोळा तुम्हाला कळेल. मग आता ते बाजा पुढे ते गहू वगैरे टाकलेले असतात आणि तिथं बैल नेऊन ठेवतो. आम्ही तिथं ट्रॅक्टर उभे केले, आमच्या डोक्यात नाही काय चाललंय. आणि त्या मावल्याने, घरच्या मावल्याने ओवळलं त्या ट्रॅक्टरला आणि ते वळवून वर फेकून दिलं आणि त्यांच्या ध्यानातच नाही का बुवा हे ट्रॅक्टर आहेत. त्या बैलाला मग का म्हणून रुसतो, खाय ना गहू, खाय ना थोडेसे, तुला रुसायला काय झाला, अरे खाय ना काही. त्या ट्रॅक्टरने मला बोलवलं, मला म्हणे यांना सांगा आम्ही बैल नाही ट्रॅक्टर आहेत, आम्हाला खायचं असलं तर डिझेल आणा. नाही फरक आहे महाराज. एक आता ती जनावर जर कधी आपण रस्त्यानं हाकलली तर त्यांना फक्त काठी उगारून पहा. कोणाला? जनावरायला. जनावराला अशी काठी उगारून पहा, काही हालचाल होते का नाही, काही फरक होतो का नाही? अरे पोराव काही फरक होतो का नाही? नाही, अशी काठी जर उगा बैल मागे येतो आणि चाल टाक होऊ दे तू याच मला दोघं. नाही नाही मी हसण्याकरता सांगत नाहीये. एखादी काठी उगारली ना बाई, मला पुढच्या बायला सांगितलं यार तू काठी उगारली ना थांब ना, त्या मालकाचं मन समाधान होऊ दे. मग ते बैल मागं आला आणि जमून टाका चांगली. नाही नाही, तो अंग चोरून पळतो म्हणजे त्याला सुद्धा दुःख नको आहे. शास्त्र प्रमाण असं आहे, दुःख कोणालाच नको आहे महाराज. हे मी बोलत नाही, शास्त्र बोलतोय. सर्वेण सुखिन संतु, सर्वे संतु निरामयः, सर्वे भद्राणि पश्यन्तु. सर्वेण सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत् भावे कल्याण. नहीं, ये तो निकम महाराज ही कर सकता.
आमची मजा येते महाराज, आमची सगळी विद्यार्थी, आम्ही आपला आनंद लुटतो बाबा. कारण मी म्हणजे असं आपला असं नाही महाराज आला हलाना चालाना डोलाना बोलाना तसं नका वाजूना, मा धंदा वाहू द्या ना. महाराजाला हालाना चालाना डोलाना बोलाना मेला का काय ते बी कळाना. नाही परमार्थ असा नाही, परमार्थ सगळ्यात सोपा तुकोबारायाने आपल्या वारकऱ्याचा सांगितलेला. ए तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी. धुमाचे पखवाज थोडे बाजू, धुमाचा जास्त आवाज.
तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी,
तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी,
तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी,
ए तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे हो, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे हो, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी,
ए तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी, खेळी मेळी.
दादाच्या हातात सत्ता आली गुळाची, गुळ मसल्याचा वाटायला धोपटेश्वरचे दादा, म्हणजे ते नुसता द्यायचं तर त्याच्यात एवढा चिकटपणा करू नका. अरे तू पाहुणा आमचा दादा असा काय करतो, जाऊ दे ना गेला तर मसल्याचा जाईन दे ना टप्पुरे खाली. ठला विठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कीर्तने खेळी मिळे असतं आणि आमची ती परंपरा आहे महाराज, वारकऱ्यांची परंपरा आहे. हे असं खेळीमेळी वातावरणात असं घालीन लोटांगण मोकळं पाटांगण.
हा, कीर्तन खेळे मिळे असावं. कोणी इथं मोठा नाही बाबा, बरोबर आहे, आणि कोणी लहान नाही. संतांची परंपरा सांगतो तुम्हाला. ए लहान यारे, थोर यारे, नारी यारे, नर यारे, भलते यारे, हे हो, चिंता कोणाची न लगे रे, वऱ्यांना देर नाम वाड्या माय.
यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, याती भलती नारी नर, याती भलती नारी नर, करावा विचार, हे करावा विचार, हरी करावा विचार, करावा विचार, न लगे चिंता कवना,
क्या बात है.
न लगे चिंता कवनाची, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, न लगे चिंता न लगे चिंता यारे यारे लहान थोर.